पिंपळनेर जवळील सामोडे येथे शेतकऱ्यांचा संताप, व्यापाऱ्यांच्या मनमानी विरोधात कांदा ग्रामपंचायतीसमोर फेकला. सामोडे पिंपळनेर जवळ कांद्याला योग्य भाव मिळत नसल्याने आणि व्यापाऱ्यांच्या मनमानी कारभाराला कंटाळून पिंपळनेर जवळील सामोडे येथील शेतकरी किरण यशवंत घरटे यांनी आपला एक ट्रॅक्टरभर कांदा चक्क सामोडे ग्रामपंचायतीसमोर फेकून देत तीव्र निषेध व्यक्त केला आहे. एवढंच नव्हे तर हा संपूर्ण कांदा त्यांनी नागरिकांना मोफत वाटण्याचा निर्णय घेतला. या घटनेमुळे शेतकरी किती हवालदिल झाले आहेत हे पुन्हा एकदा समोर आलं आहे. आधीच पावसानं शेतीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान केलेलं असताना आता कांद्याला भाव मिळत नसल्याने शेतकरी दुहेरी संकटात सापडलेला आहे. किरण घरटे यांनी दिलेल्या माहितीनुसार दोन दिवसांपूर्वी त्यांनी आपला कांदा बाजारात विक्रीसाठी नेला होता आणि त्यावेळी त्यांना नऊशे ते हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र काही कारणास्तव त्यांना तो कांदा विक्री करता आला नाही. त्यानंतर जेव्हा ते कांदा पुन्हा घेऊन बाजारात गेले तेव्हा व्यापाऱ्यांनी त्यांना केवळ सहाशे रुपये प्रति क्विंटल भाव मिळेल असं सांगितलं. या दरातील मोठ्या घटीमुळे आणि व्यापाऱ्यांच्या मनमानी वृत्तीमुळे किरण घरटे संतापले. ट्रॅक्टरचे चार हजार रुपये भाडे आणि मजुरीचा खर्चही वसूल होत नसल्याने त्यांनी शेवटी सामोडे ग्रामपंचायतीसमोर आपला संपूर्ण कांदा फेकून देण्याचा निर्णय आणि नागरिकांना तो मोफत वाटण्याचा निर्णय घेतला. शेतकऱ्यांच्या या तीव्र भावना आणि संघर्षाचं हे प्रातिनिधिक उदाहरण आहे. कांद्याला योग्य भाव न मिळाल्याने होणारं नुकसान आणि त्यातून शेतकऱ्यांवर येणारी आर्थिक संकटे आणि यामुळे अशा घटना वारंवार घडत आहेत. शासनाने आणि प्रशासनाने यावर तातडीनं लक्ष देऊन शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी ठोस उपाययोजना करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. India Times twenty four into seven न्यूजसाठी सुभाष जगताप, पिंपळनेर यांचा रिपोर्ट.
किरण यशवंत घरटे माझं नाव आहे, राहणार सामोडा, साक्री तालुका. बरोबर. दिवसा बुधवारी ट्रॅक्टर भरायला चाळीत दिलं, म्हणजे पाठवलं भाडोत्री वाहन करून. चार पाच मजूर, त्यांची मजुरी, परत ते ट्रॅक्टर मार्केटमध्ये गुरुवारच्या दिवशी मार्केट करायला गेलो. बरोबर. वाहन चालक आणि खाजगी मार्केटात लावलं, तिथं सातशे रुपयाची बोली लागली. ते ना पन्नास रुपयाची वाहन पावती असते ना, ती देखील आम्हाला दिली नाही. मला तो भाव पटला नाही, सौदा रद्द केला. कोणी घेतलं हेही माहिती नाही. त्यानंतर तेच ट्रॅक्टर सरकारी मार्केटात लावलं, बरोबर. तिथं नऊशे पंचावन्न रुपये घेतला माल हाच कांद्याचा, बरोबर. पण मला त्याच्याने संतुष्टी झाली नाही. मला काय म्हणायचं होतं, एक हजार करून द्या बुवा. त्यांनी नाही म्हणे, नाही बिलकुल नाही. मग मी गेलो तहसीलमध्ये दौडत दौडत साधारण एक वाजता, बरोबर. एक दोन वाजता तहसीलमध्ये साहेब काही काय कोणतं गाव, बपखेल सुकापूर काय तिथे कलेक्टर मॅडम, ऐका ना, कलेक्टर मॅडम आले तिथं साहेब गेलेले होते, चार वाजता येतील. त्यावेळेस मला वेळ भेटला नाही. त्यावेळेस मलाही कामं राहता ना खाजगी, पोटा पाण्याचे, ढोराचे, जनावरांचे. मग मी निघून आलो. परत चार वाजता माझा लहान भाऊ आणि माझा मुलगा याला पाठवलं मार्केटमध्ये, ये रे आता, ये ना आता, जे खरं ते सांग. पोटा पाण्याचे, ढोराचे, जनावरांचे. मग मी निघून आलो. परत चार वाजता माझा लहान भाऊ आणि माझा मुलगा याला पाठवलं मार्केटमध्ये, ये रे आता, ये ना आता, जे खरं ते सांग.
बोला तुम्ही.
माझा लहान भाऊ दिनेश यशवंत घरटे, हा हा गेला.
बोला तुम्ही बोला.
मग तिथं काय खरेदी झाली नाही मार्केटची, याला पुढची
तिथं त्यांनी सातशे पंचवीस रुपये मागितलं होतं. मग शेवटी त्यांनी नऊशे रुपये करून तरी माल काही दिला नाही. परत आज नेलं तर आज अं, ते काय साडेसातशे म्हणजे सातशे रुपये त्यांनी कर.
मग कसं जगावं,
मग ते भाव वाढून आज भाव कमी केला बा.
कसं जगावं आम्ही?
कांदा इथं का टाकला तुम्ही?
मग कांदा अशा करता टाकला साहेब, बरं का, हे पण तुमचं एक एक नंबर खरंय. माझं ना शासन अर्ज दिला, पोलीस स्टेशनात पण गेलो होतो माझ्या वाहनाची तपशील करायला, पण त्यांनी मला वेगळीच भाषेत सांगितलं, वेगळ्याच भाषेत सांगितलं, बरोबर. मग सहज मी एक प्रयत्न केला की आमचे गावचे गर गरीब लोक कांदे खातील, मला एवढे पैसे घेऊन काय करणार आहे मी जिवंत राहून, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
मग दान करून देतो म्हणून मी ट्रॅक्टर पंचायत समोर मी उकासून टाकलं आणि चार हजार रुपये दोन दिवसाचं भाडं भाडोत्री वाहण्याला रोख दिलं. माणसाचे पैसे अजून द्यायचे बाकी आहेत. मग जगावं की मरावं का फाशी घ्यावी शेतकऱ्यांनी?
शेतकऱ्याचा
माझा आधार नंबर देऊ, अर्ज देऊ, एक मिनिट अर्जाची कॉपी पण घ्या. मी तुम्हाला जो अर्ज दिला होता ना, व्हिडिओ क्लिप करणे दाखवा. काय करताय प्रशासन? शासन कुठे आहे? प्रशासन कुठे आहे? आम्ही शेतकरी कुठे जावं, कुठे जावं आम्ही?
काय भाव हवा तुम्हाला?
कालपर्यंत हजारच पाहिजे होता, पण मला तोही नको, आता दान करायचंय. मग.